नमस्कार. vileparle पूर्व येथील घरगुती खाद्यपदार्थ मिळणारी दुकाने हा एक विशेष भाग आम्ही घेऊन येतो. गिरगाव नंतर मराठी वस्ती पार्ल्यात सर्वाधिक आहे असं माझं मत आहे. आता गिरगावातली पण कमी झालेली आहे, दादरमधली अजून वस्ती मराठी वस्ती टिकून आहे, पण पार्ला आणि अंधेरी या दोन भागात मराठी वस्ती खूप आहे. त्यामुळे पार्ल्यात मराठी खाद्यपदार्थ मिळणारी बरीच दुकानं आहेत. त्यातल्या काही खाद्यपदार्थ मिळणाऱ्या दुकानांची ओळख मी या भागात करून देणार आहे. तेव्हा सुरुवात करूया आजच्या भागाला. सर्वप्रथम मी पार्ल्यात ही जी मराठमोळी खाद्यपदार्थ विकणारी दुकानं आहेत त्यात पहिलं ठिकाण जे मी निवडलं आहे ते विजय स्टोअर्स म्हणून आहे. विजय स्टोअर्स खूप म्हणजे खूपच जुनं आहे. तेव्हा ज्या काळी पार्ल्यात किंवा अंधेरीत फारशी मराठी वस्ती देखील नव्हती तेव्हा याची सुरुवात झालेली आहे. नंतर ह्या विजय स्टोअर्सच्या दर्जामुळे हे एवढं प्रख्यात झालं की हे पार्ल्यात असून देखील अंधेरी सांताक्रूजपासून लोक इकडे यायला लागली आणि हे बघता बघता खूपच फेमस झालं. तेव्हा या विजय स्टोअरबद्दलची माहिती आपण करून घेऊया.
नमस्कार. विजय स्टोअर 1932 साली सुरू करण्यात आलेला आहे आणि याचे मूळ संस्थापक जे होते ते अण्णा साठे, म्हणजे उपेंद्र पुरुषोत्तम साठे. आणि तेव्हा खूप लहान स्केलवरती आम्ही करत होतो आणि त्याच्यानंतर बरेच वर्ष त्यांनी ते चालवलं. नंतर माझ्या सासूबाई शैला मनोहर साठे त्यांनी जवळजवळ 30-40 वर्ष त्यांनी चालवलं. आणि आम्ही मॅक्झिमम मराठी खाद्यपदार्थांवरती फोकस करत असतो आणि आमचे मोर दॅन 300 आयटम आम्ही स्वतः इन हाऊस बनवतो. त्याच्यामध्ये अगदी पिठांपासून, मसाल्यांपासून सगळ्या गोष्टी आम्ही अळूचे उंडे म्हणा, श्रीखंड म्हणा, विविध प्रकारच्या वड्या म्हणा, ह्या आम्ही इथे स्वतः ह्याच प्रेमायसेसमध्ये इन हाऊस बनवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मॅक्झिमम आयटम जे काही आहेत, जे शक्यतो लोक बाहेरून विकत घेतात, ते आम्ही इथेच आतमध्ये चिवडे म्हणा, चकली म्हणा, हे सगळेच इथेच बनवण्याचा प्रयत्न करत असतो. बेसिक कॉन्सेप्ट असा आहे आणि आता माझी ही चौथी पिढी आहे. सो बेसिक आपल्या महाराष्ट्रीयन कल्चरमधनं काय बेस्ट गोष्टी पुढच्या जनरेशनला आपण देऊ शकतो, हे देण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे. आणि तुम्ही नक्कीच एकदा तरी येऊन व्हिजिट करा आणि आमच्या फूड टेस्ट करा. आम्हाला जर काही सुधारणा करायची गरज असेल तर त्याच्यासाठी आम्हाला गाईड करा.
आपण आता वेगळ्या ठिकाणी आलेलो आहोत. जे विजय स्टोअर्स आहे त्याच्या बरोबर समोर राम मंदिराच्या बाजूला असलेलं प्रभू कृपा म्हणून इथेही घरगुती खाद्यपदार्थ भरपूर प्रमाणात मिळतात. हे पण अंधेरी पार्लेकरांमध्ये खूप प्रख्यात दुकान आहे. तेव्हा याच्यातले मी तुम्हाला काय काय पदार्थ आहेत, त्यांची विशेषतः पुरणपोळी किंवा लाडवाचे विविध प्रकार आहेत, ते खूप प्रख्यात आहेत. तेव्हा आपण आता साधारण इथे काय काय मिळतं ते बघूया.
आमचे सर्व स्पेशल हे 1966 दुकान आहे, प्रभुकृपा आमच्या वडिलांचं आहे आणि आमचे सर्व घरगुती पदार्थ आहेत. पुरणपोळ्या आहेत, नंतर गरम गरम सर्व वडे, पॅटीस, कटलेट स्नॅक्समध्ये आहे. तसंच उकडीचे मोदक आहेत, पोळी भाजी आहे स्पेशल आपली रोजच्या लोकांसाठी घरगुती पुरणपोळ्याबरोबर तुम्हाला मालपोळे आहेत, सुतरफेणी आहे आणि तसंच आमचं फरसाण वगैरे सर्व आहे घरगुती. तसंच ड्रायफ्रूट आहे, मिठाई आहे, सर्व नॉवेल्टीज मिळणार.
कोणत्या वारी बंद असतं दुकान?
आमचं सोमवारचं असतं विकेंड मंडे आणि सकाळी 9:30 ते रात्री 9:30 उघडं असतं. दुपारी 1 तास लंच ब्रेकला 2:30 ते 3:30 बंद असतं.
विलेपार्ल्यातील अजून एक दुकान म्हणजे विष्णू स्टोअर्स. रिनोव्हेशन करता बंद असल्यामुळे त्याचे चित्रीकरण आम्हाला करता आलेले नाही. पार्लेश्वर मंदिराच्या समोर phadke udyog mandir म्हणून एक मिठाईचं दुकान आहे. सहसा मिठाई इतर ठिकाणाहून घ्यायला लोक घाबरतात, कारण त्यात मावा असतो आणि माव्याची खात्री नसते. आपण दिवाळीच्या सोनात ऐकतो की खराब माव्यामुळे विषबाधा झाली, पण या फडक्यांचं नाव एवढं आहे, पार्ला नुसतं पार्ल्यात नाही तर अंधेरी, सांताक्रूज एवढ्या लांबून पण लोक जर पेढे किंवा इतर मिठाई हवी तर आवर्जून फडके उद्योग मंदिरातच येतात. यांच्याकडे बर्फीचे बरेच प्रकार आहेत. अंजीर बर्फी, गुलकंद बर्फी, पायनॅपल बर्फी, संत्रा बर्फी आणि यांचे फेमस पेढे. तर आता मी पहिल्यांदा ही जी अंजीर बर्फी आहे याची चव घेऊन तुम्हाला सांगतो.
सुंदर स्वाद आहे. यात अंजिराचे तुकडे आहेत बारीक, एकदम छान आहे. आणि मी ज्याची तारीफ खूप जणांकडून ऐकलेली आहे ती म्हणजे ही गुलकंद बर्फी आहे. गुलकंद बर्फी चव कशी सांगतो तुम्हाला मी. आला तर गुलकंद बर्फी डेफिनेटली ट्राय करा. या सगळ्या बर्फींचा दर 800 रुपये किलो आहे. त्यामुळे तुम्ही कोणतीही बर्फी घ्या, 800 रुपये किलोप्रमाणे तुम्हाला बर्फी मिळेल. यांचा पेढा जो आहे, पेढा हा खूप फेमस आहे. लग्न कार्यांमध्ये यांच्याकडनंच पेढे घेऊन जातात बऱ्याच ठिकाणी. अंधेरी पार्ल्यात जर असेल तर किंवा कोणतेही शुभ कार्य असेल तर पेढा हा फडक्यांचाच असतो. केशर पेढा आहे, खूप छान आहे. तर आता आपण बघूया पुढचं ठिकाण कोणतं आहे ते. फडके उद्योग मंदिराच्या मिठाया एकदम चांगल्या आहेत, अवश्य या, अवश्य घेऊन जा. फिल्म बघणाऱ्या प्रत्येकाला एक विनंती आहे की फिल्म संपूर्ण बघून झाल्यानंतर आमचे hemantg या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढचं ठिकाण आहे हनुमान रोडवर असलेलं पारळी शाळेच्या समोर असलेलं रघुवीर स्टोअर्स. हे जवळजवळ 75 वर्ष जुनं खाद्यपदार्थांचं दुकान आहे. इथले खाद्यपदार्थ देखील खूप चांगले असतात असं मला विशेष करून पार्लेकरांनी सांगितलेलं आहे. तेव्हा आपण या दुकानाची माहिती करून घेऊया.
श्री रघुवीर स्टोअर 1951मध्ये दुकानाची स्थापना झाली. वडिलांनी हे स्थापन केलं. आणखीन त्यानंतर आता आम्ही ह्या ह्याच्यामध्ये घरगुती सगळ्या वस्तू बनवायच्या आणि पार्लेकरांना द्यायच्या, पण इतर लोकांना द्यायचं आम्ही ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे आता आम्ही सगळ्या वस्तू विकतोय. चिवडा, चकली, करबोळी, शंकरपाळे, तिखट शेव, नंतर लाडू, डिंक लाडू, मेथी लाडू, मुगाचे लाडू, बेसन लाडू, नंतर मेथीचे लाडू, आणखी पेढे, बर्फी, ह्या सर्व वस्तू आम्ही विकतो. आणि स्वच्छ आणखीन छानपैकी लोकांना असं आवडेल अशा सगळ्या वस्तू बनवल्या आहेत. लोकांच्या चवीच्या वस्तू आहेत.
ही फिल्म बघून झाल्यानंतर अंधेरी पार्ल्यातील जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. पार्ल्यातलं अजून एक मराठमोळे खाद्यपदार्थ, इथली स्पेशालिटी म्हणजे विविध प्रकारची पीठं आणि विविध प्रकारचे लाडू हे खूप प्रख्यात आहेत. त्यामुळे यांचं सप्रे आणि मंडळी हे दुकानाचं नाव आहे. हे हनुमान रोडवर जे दत्त मंदिर आहे त्याच्या अगदी शेजारी आहे. त्यामुळे इथे आलात तर तुम्हाला खूप चांगले प्रॉडक्ट मिळतात. तर यांचे जनरल काय काय प्रॉडक्ट आहेत ते बघूया.
नमस्कार, मी विनय सप्रे. आमचं दुकान 1959 सालापासून पार्ल्यामध्ये आहे.
1959 साली माझ्या आजोबांनी दुकान चालू केलं होतं. त्याच्यानंतर माझे वडील होते. वडिलांनंतर मी आणि माझा भाऊ नितीन सप्रे, आम्ही दोघं जण आहोत इथे. आमच्या इथे एक 8 ते 9 प्रकारचे लाडू आम्ही रेग्युलर करतो घरच्या घरी. त्याच्यामध्ये बेसन आहे, मूग आहे, नाचणी आहे, पौष्टिक आहे, डिंक आहे, मेथी आहे. मुगामध्ये एक 3 प्रकार आहेत. साखरेतला मुगातला वेगळा, हिरव्या मुगातला आणि पिवळ्या मुगातला. असे लाडू आमच्या रोजच्या रोज असतात. <clears throat> आणि आमच्याकडे पिठं पण रोजच्या रोज असतात. त्यात ज्वारी पीठ आहे, बाजरी पीठ आहे, नाचणी पीठ आहे, आंबोळी पीठ आहे, थालीपीठाची भाजणी आहे, उपवासाची भाजणी आहे आणि मालवणी वडे पीठ आहे. एवढी पीठं आपण रोजच्या रोज दळतो इथे आणि रोजच्या रोज करतो. पिठं सगळी रोजच्या रोज ताजी असतात, त्याच्यामुळे लोकांची डिमांड त्याला असते. आणि लाडूही आम्ही म्हणजे माझ्या भावाच्याच घरी तयार करतो, त्या लाडूही एकदम ताजे असतात. आमचे लाडू साधारणपणे 1 महिना टिकतात, एवढी यांची गॅरंटी असते. म्हणजे आज दिलेल्या आज तुम्ही लाडू नेलात, 1 महिन्यापर्यंत लाडू तो बाहेर फ्रीजच्या बाहेर टिकतो, एवढी त्याची गॅरंटी असते. आणि बाकी पण आमचे एक फराळी पदार्थ असतात, म्हणजे जसं काही फरसाण आयटम्स आणि फराळी पदार्थ म्हणजे चिवडा, नंतर मोतीचूर लाडू, तळलेला चिवडा, भाजलेला चिवडा पोह्याचा आणि मोतीचूर लाडू म्हटलंच तुम्हाला मी, असे पण बाकी पदार्थ आम्ही रोजच्या रोज विकतो. तर हे सगळे पदार्थ आम्ही विकतो.
आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, ओळखीच्या सर्वांना नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या hemantg या चॅनल मात्र अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.